बातमी क्रिकेट विश्वातील. IPL संदर्भात आली मोठी अपडेट. जय शाह यांनी केली मोठी घोषणा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. IPL संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. आता IPL मध्ये प्रत्येक खेळाडूला एका सामन्याचे 7.5 लाख रुपये मिळणार आहे. आपल्या कराराव्यतिरिक्त खेळाडूंना प्रत्येक सामन्याचे अधिकचे 7.5 लाख रुपये मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक खेळाडूला एका सामन्याचे 7.5 लाख रुपये अधिकचे भेटणार आहे. कराराव्यतिरिक्त ही सामन्याची फी असणार आहे. BCCI सचिव जय शाह यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. या नियमामुळे प्रत्येक खेळाडू आता करोडपती बनणार आहे. IPL मध्ये कमीत कमी 14 सामने होतात. म्हणजेच एक खेळाडू संपूर्ण सामने खेळल्यास त्याला 1.5 कोटी रुपयांची रक्कम मिळणार आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.